सूर तालवाद्यांच्या याच्यामध्ये झांज वाजवणी आळवू देवा मूर्त स्वरूपासी, ही जी भावना आहे, ही भावना हीच खऱ्या अर्थाने कोणत्याही प्रतिभावंताची मूलभूत भावना आहे. परंतु तरी या भावनेला कधी कधी प्रश्न पडतात आणि मग देवालाच विचारलं जातं, तुझी भक्ती कशी करू? अपर्णाताई पेठकर ज्यांच्या सदनिकेमध्ये आता आपण बसलोय, त्या आता आपली देवा तुझी भक्ती कशी करू ही कविता सादर करतील.
नमस्कार. कविताई मंडळाच्या या छोटेखानी कार्यक्रमात मी माझी एक कविता सादर करते. आता प्रत्येकाला वाटत असतं की आपण देवाची भक्ती करावी, पण कधी कधी काय होतं, मनात असलं तरी आपण बरेच संकल्प करतो पण ते पुरे होत नाही. तर तेव्हा एक प्रश्न मनात उद्भवतो, ते मी कवितेत मांडण्याचा प्रयत्न केलाय. कशी देवा करू सांग सांग तुझी रे मी भक्ती, कशी देवा करू सांग सांग तुझी रे मी भक्ती, मनातून निघत नाही साद तुला जी रे पक्की, मनातून निघत नाही साद तुला जी रे पक्की. रोज नवी नवी आशा, रोज दुबळा प्रयत्न, संकल्प रोज नवा, नव्या नव्या त्या वल्गना. तुझ्या मरजीच्या पुढे माझे काहीही चालेना, तुझ्या मरजीच्या पुढे माझे काहीही चालेना, तुझ्या आठवा वाचून चित्त माझे ते लागेना. आज ठरवावे मनी नाम रंगी रंगून जावे, आज ठरवावे मनी नाम रंगी रंगून जावे, उभे पुढ्यात राहती नको नको ते बहाणे. एक मागणे मागते, एक मागणे मागते, नको देवा करू दुर्लक्ष, इच्छा मनीची पुरवावी माझी तुझ्यावर भिस्त, माझी तुझ्यावर भिस्त.